तर मस्तपैकी आपला सांबर आणि इडली तयार झालेली आहे. आता ओमचा डब्बा भरून घेते. बघा इथं केलेल्या आहेत इडल्या, इकडं सांबर आणि इथे भात केलेला आहे, कारण तुमच्या दाजींना भात आणि सांबर खायला खूप आवडतो. तर आता ओमचा डब्बा भरते पहिल्यांदा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय, कसे आहेत सगळे? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा आजची तयारी चाललेली आहे माझी सांबर बनवण्याची, कारण माझ्या लेकाला आज इडली सांबर खायचं होतं. त्याच्यासाठी मी अशी इथं फक्त मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, त्याचं सांबर त्याला खूप आवडतं. इकडे घेतलेल्या आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि शेवगा आणि भोपळा अलग शिजवून घेतलेला आहे. इथे घेतलेला आहे थोडासा खडा मसाला आणि इथे घेतलेला आहे सांबर मसाला आणि घरचा मसाला. तर अगोदर मी आता कांदा टाकून घेते. आणि माझ्या लेकाला म्हणजे वेगवेगळं खायला खूप आवडतं ओमला, त्याच्यामुळं त्याच्या आवडीनुसार रोज मला करावं लागतं. आजचा दिवस आहे शुक्रवारचा, काल होता सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, मी पण केला. काल माझी खूप धावपळ झाली, काल बाजारला वगैरे काही गेले नाही. काल मी सुट्टी घेतली कारण मला खूप कंटाळा आला होता आणि माझी तब्येत पण बरी नव्हती. इकडे आहे इकडे आहे इडलीचं पीठ. ओमला आमच्या अशा पण इडल्या खायला खूप आवडतात विदाऊट सांबरच्या. त्यांनी झाल्या झाल्या दोन चार इडल्या खाल्ल्या आणि मग शाळेत गेलेला आहे बरं का. लय खाण्याबाबतीत खूप शौकीन आहे ओम. ओमला नवीन नवीन पदार्थ खायला खूप आवडतात. कधी म्हणेन नाही का पाऊस आला तर म्हणेन भजी कर, उन्हाळ्यात म्हणेन थंड प्यायला लय आवडतं. पोरगा माझा खूप नखऱ्याचा आहे. तर चला आता सांबर करून घेते पहिल्यांदा. तर इथे आपला कांदा छान असा फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकूया खडे मसाले. त्याच्यामध्ये मी जिरी पण टाकलेली आहे थोडीशी, कारण तेच ते ते जिरीनी वगैरे आता आपण एकदम साध्या पद्धतीने, माझ्याकडे चिंच वगैरे आता अवेलेबल नाही, त्याच्यामुळं जाऊ द्या, चिंच काही वापरणार नाहीये मी. आणि खडे मसाला थोडासा तडका तेलामध्ये लागतोच. आणि आता आपण अद्रक आणि लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे एकदम साध्या पद्धतीने, जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये डाळीमध्ये तुम्ही मुगाची डाळ ॲड करू शकता, मसुरीची डाळ ॲड करू शकता. तर मी फक्त तुरीच्या डाळीचं करते, कारण तुरीच्या डाळीची चव जरा वेगळीच असते, तशीच आवडते. तर आपलं अद्रक वगैरे छान फ्राय झालेलं आहे. अद्रक आणि लसूण आता मसाला ॲड केलेला आहे आपण. तर खूप छान असं होणार आहे बरं का आपलं सांबर, एकच नंबर. तर आज मी काही तुम्हाला माझा फेस दाखवत नाही आहे, आज माझी सांबर रेसिपी दाखवते तुम्हाला. आणि हा भोपळा आणि शेवग्याची शेंग, सध्या शेवगा खूप महाग आहे, अगदी पन्नास ते साठ रुपये पावशेर शेवगा आहे. आता आपली ओळख असल्यामुळे दाजींनी थोडंसं कमी जास्त करून आणलेलं आहे.
आपण याच्यामध्ये करूया या टोमॅटो. टोमॅटो थोडाच वापरला मी, जरासा आंबूस. एक टोमॅटो होता थोडासा खराब होता त्याच्यामुळे नाही वापरला. बघते अगोदर थांब. तर मला वाटलं थोडंसं टोमॅटो कमी पडन म्हणून मी परत टोमॅटो चिरून घेतलेला आहे. टोमॅटो जास्तच पाहिजे बरं का, तर माझ्याकडं नव्हता, तो एक होता, तो थोडा एका बाजूने डॅमेज होता, तो व्यवस्थित चिरून घेतला. त्याच्यामध्ये बाकीच्या काय काय आहे का ते बघितलं, त्याच्यात कन्फर्म केलं नाही आहे. तर आता याच्यामध्ये छानशी थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. जास्त ऑइल नको, तेल कमीच ओतलेलं आहे, लय तेल पण नको आहे. आणि आता आपण हे छान एक जीव होती त्याचं टोमॅटो शिजून घेतले तोपर्यंत असं डाळीला बारीक करून घ्यायची. जास्त शिजलेली डाळ आहे काही विषयच नाही, लगेच बारीक होणार आहे. अगदी पळीच्या साह्याने पण करू शकता तुम्ही, बाकीची भांडी खराब करण्यापेक्षा. आणि आता याच्यामध्ये ॲड करूया चिंच पाहिजे होती बरं का, पण नाही आहे आता माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये वे हे टाकून घेते शेवगा आणि भोपळा. एकच नंबर होणार आहे सांबर बघा, घट्ट पण झालंय छान. आणि याला उकळी आल्याच्या नंतर कोथिंबीर टाकणार आहे. आणि याच्यानंतर मला क्लासला जायचंय. तर गरम आहे सांबर बाबा, भाजायची भीती वाटते. आणि दाजींना पण देते खायला. तशी झालेली आहे ही इडली, छान झाली का नाही? असं चांगलं स्पंज बघा नाही कसं झाली, छान झाली का नाही? आता तुटलेली इडली ओमलाच देते, त्याला खूप आवडतात.
हम्म, छान झालं.
सकाळी केल्या केल्या की खाऊन गेलाय पोरगा,
हम्म.
बसत नाहीये डब्यामध्ये. खूप फुगल्यात इडल्या. चार देऊ का हो?
बदल तीनच.
नाही चार देऊ दे, खाईल माझं लेकरू.
बरं ठीक आहे.
<laughs> मला वाटतंय ते डब्बा बसतोय का नाही, वाटत नाही. आता बसवते मी जाताना डब्बा ओमला देते, आता दाजींना देते जेवण. आणि आता हे देते दाजींना. चटणी पण क-, चटणी आवडत नाही ह्यांना, आमच्या घरच्यांना. आमच्या घरच्यांना आवडतं सांबर इडली बरोबर. एक दोन
बस मला बस बस मला बस.
तर ही दाजींना. तर तुम्ही पण या इडली सांबार खायला. इथे पण कुकरमध्ये लावलेला आहे कुकर हा इडलीचा. तर आता हे नंतर ना चिवताई आल्याच्या नंतर गरम गरम खाईल. आणि आणि मी आणि दाजी चाललेलो आहे पपईच्या झाडाच्या पपया काढण्यासाठी. आता जेवण वगैरे झालं तर एका आमच्या पाहुण्यांना द्यायच्यात, तर त्या खूप झाडावरती आहेत, जमत नाही काढायला, भीती वाटते पडायची. तर बघा दाजी काढा, बाकी काढूच नका.
काढायची.
हां बघा वीट चटका ना तिथं खाली बाबा, नाही तर ती पपई लय मा परवडायची नाही आपल्याला. बघा का बघा आमच्या दाजीची आयडिया. हां अशी अशी, हा हो अजून एक काढा, बाद झाली मग. हा ती एक काढा. चिक वगैरे डोळ्यात पडेल, भीती वाटती चिकाची. इतक्या ह्या पपया पिकलेल्या आहेत ना, काय सांगू तुम्हाला,
नाही निघत पपई निघत नाही.
लयच <laughs> पिट्ट बसली काय. हा द्या तीच छोटी, नाही नाही ती सडली, झाडालाच पिकून सडते ते बघा.
खराब झाले. इथली एक पिकायला लागली चांगली, निघा ना. लई गस हे बघ कसं लई दाट झाल्या त्या चिंबून चिंबून
तिच्या हा ना झाड पडायची भीती वाटती. ती खालची घ्या, अंगठी डोळा पडलेली घ्या की, घ्या ती चांगली. बस दोन, चला या, नाही काढायला येतं काय.
ते निघा ना लई.
आणि आजीनी इथं मिरच्या बांधून ठेवल्या, तर अक्षरशः जीव जायला झालता, इतका ठसका येत होता प्रमाणाच्या बाहेर. आणि सगळ्या बाजून अशा मिरच्या ठेवलेल्या, <clears throat> पण इतकं तिखट वास येतोय ना, बोलताना सुद्धा खोकला येतोय.